अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सध्या खूप कंटिन्यू व्हिडिओ येत नाहीत, एक चार दिवस झाले व्हिडिओ शेअर करू शकले नाही, त्याचं कारण मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. यापुढे आता आपले नियमित व्हिडिओ येतील. तर आठ दिवसांपासून म्हणजे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपासून महाराजांनी खूप खूप महत्त्वाच्या सेवा, स्वामींचे संदेश दिलेले आहेत. ज्या काही तुमच्या कमेंट असतात त्या मी नेहमी महाराजांना सांगत असते, त्यानुसार महाराज जो संदेश देतील, जशी आज्ञा करतील तसेच इथे मी माहिती शेअर करते. आणि इथे मी बोलत असताना कुठलाही विचार करत नाही. बऱ्याचदा प्रत्येक यूट्यूबरला व्हिडिओ शेअर करताना आधी इकडे तिकडे माहिती शोधावी लागते आणि त्यानुसार ती माहिती शेअर करत असतात. पण इथे असे होत नाही. महाराज जशी आज्ञा करतील तशीच इथे माहिती शेअर होती. मी फक्त महाराजांसमोर बसत असते आणि महाराज आज असा प्रश्न आहे, एवढ्या कमेंट्स आहेत, एवढ्या जणांना हा त्रास आहे हे सांगून महाराजांना विनंती करते. महाराज जे माझ्या मुखातून वदवून घेतील तेच मी इथे तुम्हाला सांगत असते. आणि त्यामुळे बऱ्याचदा मला मागे मागे कधी कधी व्हिडिओ शेअर करू वाटत नसायचे किंवा महाराजांचा कुठला संदेश नसेल तर मी कुठलीच माहिती शेअर करत नव्हते. पण मध्यंतरी थोडीशी वेगळी अडचण होती. आता सध्या आपले यापुढे दररोज व्हिडिओ येतील आणि आजची जी माहिती आहे ही अगदी प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. तुमची अडचण कोणतीही असो, प्रत्येकाने हा एक उपाय करायचा आहे. म्हणजेच तुम्ही आजवर स्वामींची खूप सेवा केली पण तुमचा प्रश्न सुटला नसेल तर हा एक उपाय प्रत्येकाने करायचा आहे. उपाय करताना मनात पूर्ण श्रद्धा ठेवा आणि हा उपाय माझ्याकडून महाराजांनी करून घेतलेला आहे. माझं जे काही मनातील काम होतं, जी इच्छा होती ती पूर्ण झाली आणि मग मी तुम्हाला ही माहिती शेअर करते. तर आता व्हिडिओ प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर भक्त हो, तुमच्या आसपास जिथे कुठे स्वामी महाराजांचं केंद्र किंवा मग मठ असेल किंवा मग दत्त महाराजांचं मंदिर असेल तर या तीन ठिकाणीच हा उपाय करायचा आहे. तुम्ही म्हणाल आमच्याकडे स्वामींचं केंद्र नाही, आम्ही हा उपाय घरी करू का? तर खरंच कृपया हा उपाय घरी करता येणार नाही. हा उपाय तुम्हाला मंदिरात, केंद्रात किंवा मग मठात जाऊनच करावा लागेल. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. त्यावरती थोडेसे अक्षदा म्हणून तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ थोडेसे पिवळे करा आणि थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे. हे घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे, म्हणजे स्वामींच्या केंद्रात जायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ शकता.
तर तिथे गेल्यानंतर बऱ्याच कमेंट्स होत्या मागे की ताई आम्हाला स्वामी महाराजांच्या समोर म्हणजे स्पर्श वगैरे करू देत नाहीत. तर हो, सगळ्या केंद्रांमध्ये असंच असतं की महाराजांच्या जवळ जाऊ देत नाहीत, थोड्याशा अंतरावरतूनच महाराजांचं दर्शन होतं. तर आमच्या इकडे असं नाही आहे, त्यामुळे मग मी सांगून जाते की महाराजांच्या चरणांना स्पर्श करा. पण बघा, तुमच्या इथे जिथून तुम्हाला दर्शन घेण्याची परवानगी दिली जाते त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे त्या ठिकाणी एक पादुका ठेवलेल्या असतात किंवा तिथे आपल्याला देवाचं दर्शन घेण्यासाठी एक सिंहासन म्हणजे देवाचं दिलेलं असतं. तर त्या ठिकाणी जिथे तुम्ही दर्शन घेता त्या ठिकाणी हा उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही आता समजून घ्या. तर देवाला आपण नारळ ठेवताना योग्य पद्धतीने ठेवतो तशाच तुम्हाला महाराजांच्या केंद्रामध्ये नारळ ठेवायचा आहे. त्यावरती एक गुलाबाचं फूल घ्या, थोड्याशा अक्षदा घ्या, थोडीशी खडीसाखर घ्या आणि महाराजांना मनातील इच्छा पूर्ण श्रद्धेने सांगा. मनामध्ये कुठलाही अविश्वास येऊ देऊ नका. बरेच जण काय करतात, सेवा करतात पण होईल की नाही, म्हणजे दुसऱ्यांना अनुभव आला तो खरा आहे की नाही, हो की नाही, यामध्येच आपण गोंधळून जातो, सेवा करतो, अर्ध आयुष्य निघून जातं आणि आपल्याला कुठलीच प्रचिती येत नाही. यामागे एकच कारण असतं की आपला देवावरती विश्वास नसणे. बघा, आपण गुरु केलेले आहेत, स्वामींनी आपल्याला भक्त म्हणून स्वीकारलेला आहे किंवा दत्त महाराज तुमचे गुरु असतील, दोन्ही अवतार एकच आहेत. तर बघा, तुम्ही फक्त विश्वास ठेवायला शिका, कारण बऱ्याचदा आपण जे मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात यामुळे बरेचशी आपली कामे होत नाहीत, कारण मग आपल्या आसपास निगेटिव्ह पॉवर्स तयार होतात. जर आपण पॉझिटिव्ह विचार केले, आपण विश्वास ठेवला, माझं हे काम होईल असं म्हणून चाललात ना, आणि जरी तुम्ही नाही देवाची सेवा केली तरीसुद्धा तुमचं काम होईल असा अनुभव घ्यायला तुम्हाला काहीच हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला हा नारळाचा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. मी याआधी खूप वेळा हे ऐकलं होतं, पण स्वतः महाराजांनी मला आज्ञा केली, माझ्या एका कामासाठी हा उपाय करून घेतला आणि माझं ते काम लगेच आठ दिवसात झालं. पण उपाय करताना माझ्या मनात पूर्ण श्रद्धा होती की माझे स्वामी माझं हे काम नक्की करतील. तसंच तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी देवा, खूप दिवस झाले माझ्या लग्नाला, मला मूलबाळ होत नाही, म्हणजे तुम्हीही अशी तुमची अडचण सांगायची. माझ्या काही ताईंना मुली आहेत, त्यांना मुलगा पाहिजे, काही ताईंना पहिला मुलगा आहे त्यांना मुलगी पाहिजे. तर तुम्ही तुमची ती अडचण सांगा, इच्छा सांगा. खूप जणांच्या घरात मुलं शिकलेली आहेत, बसून आहेत, नोकरी नाही आहे, लग्न जमत नाही आहे, तर त्यासुद्धा अडचणी तुम्ही सांगायच्या आहेत. आता तुमच्या कमेंटनुसार मी इथे तुम्हाला सांगते, कारण खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स आहेत की मुलबाळ पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगी, मुलांचं शिक्षण झालं आहे, नोकरी नाही आहे, लग्न होत नाही आहे, मुली घरात बसून आहेत आणि विवाह जमत नाही आहे. काही जणांचे प्रॉपर्टीविषयी काही भावकीबद्दल वाद आहेत, आपलेच लोक आपल्याला आपली प्रॉपर्टी देत नाही आहेत, असेसुद्धा खूप म्हणजे कमेंट्स आहेत. किंवा काही घरांमध्ये सासू सुनेला त्रास देते. तर जी इच्छा असेल ना ती सांगा, महाराज माझं हे काम होऊ द्या आणि तुम्हीच हे काम माझं करवून घ्या, हे तुमच्यावरती सोपवलेलं आहे, मला तुम्ही मार्ग दाखवा, त्या मार्गानेच माझी वाटचाल आहे, पण माझं काम आता हे तुमच्यावरती सोडलेलं आहे असं म्हणा. तो नारळ महाराजांच्या चरणी ठेवा, म्हणजे जिथे तुम्हाला दर्शन घेण्यास परवानगी आहे त्या ठिकाणी तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि पाच मिनिटे तुम्हाला महाराजांच्या फोटोकडे, मूर्तीकडे टक लावून पाहायचं आहे, म्हणजे एकटक पाहायचं आहे आणि तुमची मनातील इच्छा दृढ तुम्हाला मनात सांगायची आहे आणि तुमचा महाराजांवरती तुम स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे ही सुद्धा भावना महाराजांना दिसली पाहिजे. ही सगळी इच्छा सांगून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांना आधी मुजरा करून घ्या, नंतर मुजरा करा, परत तुम्ही महाराजांना इच्छा सांगा आणि फूल वगैरे तिथेच ठेवा, फक्त तो नारळ उचलून घ्या. आता बऱ्याच केंद्रांमध्ये खूप गर्दी असते, तर मग अशा वेळी तुम्ही म्हणजे तुमचा नारळ कुठला आहे हे जर तुम्हाला समजलं नाही तर कोणताही तुम्ही नारळ घेऊ शकता, पण शक्यतो आपण जो ठेवलेला आहे तोच नारळ घेतला आणि घरी आलं तरी चालतं. हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारी करायचा आहे किंवा मग पौर्णिमेला. तर फक्त एकदाच उपाय करा. तो नारळ तुम्ही घरी घेऊन या. घरी आल्यानंतर हा नारळ तुम्हाला एका पिवळ्या किंवा केशरी कलरच्या कपड्यामध्येच बांधायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये प्रवेशद्वारावरती जर तुम्हाला तो बांधता येत असेल, एखादा खिळा वगैरे असेल तर तिथे तो तुम्ही बांधू शकता किंवा घरामध्ये तुम्ही कुठेही एखाद्या कडीला वगैरे तो बांधून देऊ शकता, म्हणजे लटकवायचा आहे. नसेलच जागा, अगदी छोटंसंच घर आहे, मग आम्ही कुठे ठेवावा, तर तुम्ही देवघराच्या ड्रॉवरमध्ये तो ठेवू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा जागा असेल तर तो पूजेमध्ये वापरू शकता, फक्त त्याची कलश स्थापना करायची नाही. आता हा नारळ तुम्हाला तीन महिने घरात ठेवायचा आहे. त्याआधी जरी इच्छा पूर्ण झाली तर तो तुम्ही विसर्जित करू शकता, पण तीन महिने ठेवा. तीन महिन्यामध्ये खूप सुंदर अनुभव येईल. मी तर म्हणते पूर्ण श्रद्धेने जर उपाय केला तर एक महिन्यात अनुभव येईल. खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. मी पर्सनली ही सेवा म्हणजे माझ्या मैत्रिणी किंवा रिलेटिव्ह असतात त्यांना सहज बोलून सांगून जाते आणि खरंच खूप लवकर त्यांना सुंदर अनुभव येतो. तर तुम्हाला येईल. आणि मी सुद्धा महाराजांकडे एकच प्रार्थना करते की माझ्या सगळ्या ताईंना जे जे हवं आहे, जे जे त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आहे ते दूर करावं आणि महाराजांनी त्यांची इच्छा पूर्ण करावी, मूलबाळ व्हावं, नोकरी व्यवसायात भरभराट व्हावी, जे जे पाहिजे आहे ते ते मिळावं. फक्त तुमचा महाराजांवर विश्वास असू द्या.
तर हा उपाय गुरुवारी करा, पौर्णिमेला करा, फक्त एकदा करा. मासिक धर्म आला, सुतक असेल, विटाळ असेल, या दिवसांमध्ये हा उपाय करता येणार नाही. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, याला वेळ काळ अजिबात काही नाही आहे. आणि हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. ज्यांना मुलं बाळं आहेत, त्यांचे शिक्षण चालू आहे, त्यासुद्धा माझ्या ताईंनी करायचा आहे, कारण तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, त्यांची पुढे भरभराट होईल, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होईल, यासाठी हा उपाय प्रत्येकाने करा. आणि तुमच्या कमेंटनुसार महाराज जसे संदेश देतील तसेच यापुढे तुम्हाला माहिती शेअर होईल. आजची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील स्वामी महाराजांच्या आज्ञेनुसार नवनवीन माहिती, नवनवीन संदेश ऐकायला आणि पाहायला मिळतील. आजची सेवा गुरुदत्त स्वामींचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.